Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
मुंबई साखळी बॉम्बस्फोटातील आरोपीची नाशिक रोड कारागृहातून रवानगी. मुंबई साखळी बॉम्बस्फोटातील कुख्यात आरोपी असलेला अबू सलेम हा गेल्या काही दिवसांपासून नाशिक रोड कारागृहात बंदिस्त होता. त्या सुरक्षतेच्या कारणास्तव त्याला तळोजा कारागृहातून नाशिक रोड येथील कारागृहात हलवण्यात आलं होतं. मात्र मध्यरात्रीच्या सुमारास अबू सालेमला न्यायालयीन कामकाजासाठी कडेकोट बंदोबस्तात पुढील न्यायालयीन कारवाईसाठी नेण्यात आलं आहे. यावेळी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. यावेळी रेल्वेची स्वतंत्र बोगी तयार करण्यात आली असून त्याची श्वान पथक त्याचबरोबर बॉम्ब शोधक पथकाद्वारे तपासणी करण्यात आली. त्यानंतर अबू सालेमला या बोगीतून एका अज्ञात ठिकाणी नेल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. उद्या अबू सलेम याची कोर्टात सुनावणी होणार आहे. वृत्तसंकलन विभागासह मी मयुरी घोलप, Hindwi Swarajya News, नाशिक.